हॅलो मैत्रिणींनो, राधे राधे. आज तुम्हाला मूग डाळ व तांदळापासून गरमागरम घावणे दाखवणार आहे. हे बघा, एक वाटी तांदूळ घेतले, एक वाटी मूग घेतले. हे एक तास भिजत घालायचं आणि नंतर मग मिक्सरला लावणार. हे बघा मैत्रिणींनो, एक तास तांदूळ आणि मूग डाळ भिजत घातली. आता मी मिक्सरला लावून घेतली. आता मी हे काढून घेणार आहे. पातळ असं केलेलं आहे. हे बघा, त्याच्यामध्ये अजून पाणी लागणार. याच भांड्यामध्ये पाणी घालून मिक्सरच्या ओतून घेऊया. जितकं आपणाला पातळ हवं इतकं घालायचं. आणखी थोडं पाणी लागणार आहे मला. मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं हे. हे बघा, आता त्याच्यामध्ये मी बारीक कापलेली मिरची, थोडी थोडी कापून घेतलेली कोथिंबीर आणि आता थोडं मीठ घालूया चवीपुरता. आणि त्याच्यामध्ये मी खायचा सोडा घालते. चिमूटभर खायचा सोडाही घालायचा. मैत्रिणींनो, ही रेसिपी नक्की करून बघा. चला तर मग मी आता गॅस लावते.
व्यवस्थित तेल लावून घ्यायचं असं. आता नॉनस्टिकमध्ये भरून दाखवते तुम्हाला. म्हणजे थोडं जास्त थोडं वरून तेल लावूया, जरा उलटून घ्यायची आहे. नरम असे होतात. एकदम सोपी रेसिपी आहे मैत्रिणींनो, त्याला साहित्य पण जास्ती लागणार नाही आणि मुलांना आवडणार.
मस्त असं कुरकुरीत झालं आहे. रोज रोज tandalache घावणे खाऊन कंटाळा आलेला असतोय, दररोज काय बनवू हा विचार येतो डोक्यात. म्हटली की मूग डाळ आणि तांदूळ घालून एकदा घावणे करून बघूया. तुम्ही पण ट्राय करा, करून बघाच. हे बघा मैत्रिणी, माझी घावणे आणि मी खोबऱ्याची चटणी बनवते त्याच्याबरोबर खायला. तरी तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा. आवडल्यास तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्येही कळवा कशा झाले तर माझ्या रेसिपी आवडतात की नाही. Thank you.